शिर्डीजवळच असलेल्या कनकुरी परिसरात साईबाबा संस्थानचे पाणी तलाव आहे. या तलाव परिसरात संस्थांनी मोठ्या प्रमाणात आंब्यांची झाडे लावली आहेत. चोरट्यांनी चक्क साईबाबांच्या संपत्तीवर डल्ला मारल्याने या चोरीमुळे संताप व्यक्त होतोय. शुक्रवारी रात्री 9 वाजता सुरक्षा रक्षक आपले कर्तव्य बजावत असताना 3 तरुण तलावावर आले आणि त्यांना जाण्यास मज्जाव केला असता काही वेळ बसतो असं सांगून त्यांनी जबरदस्ती केली. तसेच सुरक्षा रक्षकास शिवीगाळ केली. सुरक्षा रक्षकाच्या चोरीचा प्रकार लक्षात येताच त्याने वरिष्ठांना संपर्क केला. यावेळी एक गोणी कैऱ्या आणि आंबे घेऊन जात असताना छोटा हत्ती या वाहनांसह 3 तरुणांना सुरक्षा रक्षकांनी रंगेहात पकडले. या तरुणांना पकडून शिर्डी पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले असून मालवाहतूक गाडी जप्त करून पोलिसांनी चोरीचा गुन्हा नोंदवलाय. या चोरीत आदेश जगन्नाथ नागरगोजे, आकाश रामकिसन सानप, विकास रामकिसन सानप या तिघांचा समावेश आहे. तीनही तरुण शिर्डी येथील शिवाजीनगर येथे राहणारे असून साईबाबा संस्थानच्या तलावाशेजारील आंब्यावर चोरट्यांनी डल्ला मारणे लांछनास्पदच म्हणावं लागेल. प्रतिनिधी राजेंद्र बनकर, MY NEWS, Shirdi.